तुम्ही मगाशी जो उल्लेख केला वेगवेगळ्या प्रकारचे वारे होय आता या वाऱ्यांमध्ये काही गॅसचे फुगे पण आहेत जे काही काळ वर जातात आणि मग गॅस गेलं की खाली पडतात असे गॅसचे फुगे जे काय तरंगत आहेत सध्या ते, ते म्हणजे काय वारे नाही आहेत आणि तुम्ही जो ठाकरे वाऱ्यांचा विषय काढला तर था। ठाकरे हे वारे नाही आहेत आमची पाळं मुळं ही गेल्या कित्येक पिढ्यांपासून महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलेली आहेत खोलवर गेलेली आहेत अगदी जास्त पिढ्यांचा उल्लेख नाही केला तरी माझ्या आजोबांपासून त्यांच्या शिवसेना प्रमुख मी आहे आदित्य आहे आता सोबत राज आलेला आहे सरासर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी आम्ही करत आहोत त्याच्यामुळे आम्ही सत्तेत किती काळ राहिलो यापेक्षा सत्तेच्या विरोधात सत्तेच्या विरोधात म्हणण्यापेक्षा जे काही अनिष्ट आहे त्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करत आलो आणि म्हणूनच हा जो काही ठाकरे ब्रँड म्हणा हा आम्ही नाही बनवलेला हा लोकांनी स्वीकारलेला आहे कारण त्यांना माहिती आहे की ठाकरे हे प्रामाणिक आहेत स्वार्थी नाहीत आपल्यासाठी लढणार आहेत आपल्या व्यथा आणि ज्या काही वेदना आहेत त्यांना वाचा फोडणार आहेत अगदी निर्भीडपणे वाचा फोडणार आहेत म्हणून आज महाराष्ट्रातली जनता इतके वर्ष ही आमच्यासोबत राहिलेली आहे